नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या डेटा अनालिसिस व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज कसा डेटा आलाय आपण तो बघणार आहे अठ्ठावीस तारखेच्या मार्केटसाठी. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल एकदम थ्री सिक्स्टी चेंज झाला होता डेटा, एकदम होता ना तो एकदम पलटी झाला होता. ऑलमोस्ट ज्या पॉझिटिव्ह पोझिशन्स होत्या रिटेलरच्या त्या संपूर्णपणे गायब झाल्या होत्या आणि एफ I एसने सुद्धा ऑलमोस्ट हाफ पोझिशन त्यांच्या चेंज केल्या होत्या मित्रांनो. तर त्या हिशोबाने एक पॉझिटिव्ह ट्रेंड आपण घेऊन चाललो होतो. हालाकी हा जो डेटा असतो थोडासा इमॅच्युअर असतो, त्याचं रिझन मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर होतं काय की ज्यावेळी एक्सपायरी जवळ आलेली असते ना त्यावेळी ॲक्च्युअल डायरेक्शन माहीत नसते, तर रिटेलर जो असतो तो स्कॅटर्ड असतो. म्हणजे तुम्ही कम्पॅरिझन बघा, इथे पंधरा लाख क्वांटिटी आहे किंवा वीस लाख क्वांटिटी आहे, त्या पटीत एफ I फार छोटा आहे. ठीक आहे, तर मग जर रिटेलरच्या मनात असेल मार्केटला वरती न्यायचा तर मार्केट चांगल्या पद्धतीने वरती नेऊ शकतात, कारण त्यांच्याकडे पॉवर आहे, तेवढ्या पोझिशन्स त्या वाढवू शकतात आणि त्या हिशोबाने ते प्लॅनिंग होऊ शकतं. मित्रांनो, आता झालंय काय, ऍक्च्युली एक्सपायरी नंतरचा दुसरा दिवस होता तो, एक्सपायरीचा दिवस असता आणि जर काही असं शॉर्ट कव्हरिंग आले असती किंवा अशा पद्धतीचा डेटा चेंज झाला असता तर ते समजण्यासारखं होतं. पण एक्सपायरी नंतरचा डेटा होता मित्रांनो, तर हा डेटा थोडासा रिलायबल आहे की लॉंग टर्म मध्ये थोडंसं पॉझिटिव्ह ट्रेंड त्या ठिकाणी दिसतोय. पण आज जे काम झाले ना ते थोडंसं कॉन्ट्राडिक्टरी झाले. हे असं का झाले त्याचं रिझन फाइंड आउट करणं थोडंसं आपल्याला वेट करावं लागेल, पुढच्या दोन तीन दिवसांसाठीचा वेट करावा लागेल. आता जो डेटा आहे तो एकदम एकदम न्यूट्रल आहे, प्रो न्यूट्रल आहेत, एफ I neutral आहेत आणि क्लायंट सुद्धा न्यूट्रल आहेत. म्हणजे अजून इनडिसिसिव्ह डेटा आहे, अजूनही क्लिअर डायरेक्शन आपल्याला त्या ठिकाणी नाहीये. ठीक आहे, जोपर्यंत प्रॉपर एफ I positive होत नाहीत किंवा रिटेलरला निगेटिव्हला टाकत नाही जोपर्यंत, तोपर्यंत हा डेटा थोडासा थोडासा आपल्याला साईडवेज घेऊन चालावं लागणार आहे मित्रांनो. तर बऱ्यापैकी जे काम झालं ते थोडंसं निगेटिव्ह साईडला पण होताना दिसलं, म्हणजे एक मिक्स मिक्स मॅच मूव्ह होता दिवसभराचं. तुम्हाला जर चार्टवर दाखवलं तर अशा पद्धतीने मार्केट आज दोन्ही साईडला राहण्याचा प्रयत्न झालेला आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकत असाल, हे सकाळची ओपनिंग होती. ओके, सकाळचं जे मार्केट ओपन होतं त्या लेवल पासून मार्केट एकदम चांगल्या पद्धतीने ऐंशी नव्वद पॉईंट वरती होतं. ऑलमोस्ट सव्वीस हजार तीनशे चारची लेवल हे केली आणि मार्केट कंटिन्युअस कंटिन्युअस खाली येत राहिलं. आणि दुपारनंतर साधारण दीड दोनच्या आसपास तिथून एक चांगला मूव आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळालेला आहे. ठीक आहे, तर हा जो मूव आहे हा एक चांगली बऱ्यापैकी व्हॉल्यूम या ठिकाणी झालेलं आहे. तर अशा पद्धतीने हा जो डेटा आहे थोडासा थोडासा काम जे झालंय ते थोडंसं निगेटिव्ह साईडला झालेलं आहे, म्हणजे टोटल आहे. पण आता जर पोझिशन्स वाढतायत ना तर हा एवढ्याशा पॉझिटिव्ह आणि एवढ्याशा निगेटिव्हनी आपल्याला फार घाबरून जाण्यासारखं किंवा असं रिस्क वालं जे काम आहे ते नाहीये. ओके, तर डेटामध्ये अजूनही काही खराबी नाहीये. लॉंग टर्म जे पॉझिटिव्हचा आपण जो विचार करतोय तर ते पॉसिबल आहे. बघूया आपण नक्की काय आहे मनामध्ये बिग प्लेअरच्या, थोडंसं फाइंड आउट करणं अजूनही अवघड आहे. अवघड इन the sense की मार्केटचा जो डेटा आहे तो न्यूट्रल आहे, कम्प्लीट न्यूट्रल आहे. एक साईडला ज्यावेळी डेटा येईल म्हणजे इकडे साधारण पाच सहा लाखाच्या निगेटिव्ह पोझिशन्स असतील आणि कम्पेअर टू एफ I दोन अडीच लाख पॉझिटिव्ह घेऊन चालेल आणि प्रो दोन अडीच लाख पॉझिटिव्ह घेऊन जाईल, त्यावेळी तो ऍक्च्युअल डायरेक्शन पॉझिटिव्हचा आपण त्या ठिकाणी करू शकतो. पण सुरुवात तर झालेली आहे पॉझिटिव्ह डायरेक्शनची असं म्हणायला काही हरकत नाही. बघूया कशा पद्धतीने काम होतं. उद्यासाठीच्या जे एक्सपेक्टेशन्स आहेत त्या साईडवेजच्या आहे मित्रांनो. तर मित्रांनो हे डेटा अनालिसिसचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, याच्यातून काही इन्साइट्स भेटत असतील तर नक्की मित्रांनो तुम्ही जॉईन करू शकता. डिटेल्स कमेंटमध्ये दिलेले आहेत, तुम्ही इंटरेस्टेड असाल तर नक्की चेकआउट करा आणि पुढची जर्नी अजून सुखकर आपण त्या ठिकाणी करूया. ठीक आहे, तर हे डेटा हा एकमेव फॅक्टर नाहीये, डेटा सोबत बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत त्या आपण चेक करत असतो. त्याच्यामध्ये I V values काय आहेत, त्यानंतरून स्ट्रॅडल, त्यानंतरून फ्युचरचा प्रीमियम, इंडिया विक्स काय आहे, पी सी आर रेशो काय आहे, त्यानंतर ओ आय काय आहे, ओपन इंटरेस्टचे बरेचसे पॅरामीटर्स आहेत ते आपण कसे आयडेंटिफाय करतो. इंट्राडेची जी मुवमेंट आहे एकदम लाईव्ह आणि रिअल मुवमेंट आपल्याला कॅप्चर करता येते. म्हणजे ज्यावेळी इथून सुरुवात होईल ना तर ती ही जी मुवमेंट जेवढी पण झाली ना ही आपल्याला कॅप्चर करता येते मित्रांनो. असे काही हिडन फॅक्ट्स आहेत जे तुम्हाला युट्यूबवर कुठेच नाही मिळणार, मी पण शेअर केलेलं नाही अजून. आपलं टार्गेट आहे आपल्याला हजार सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहेत. हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले तर मी हे फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला त्या ठिकाणी देणार आहे. ठीक आहे, तर थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये. डेटा थोडासा साईडवेज आहे, बिग प्लेअरच्या मनामध्ये काय आहे ते समजून घ्यायचंय. तर थोडासा वेळ अजून आपल्याला पाहिजे की डेटा कसा येतोय. ठीक आहे, thank you मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये थांबूया.